असं मस्त गरमागरम आपलं खानदेशी वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. एकदम असं मऊ लुसलुशीत लोण्यासारखं आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. खायला अप्रतिम लागतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खानदेशी वांग्याचं भरीत. तर त्यासाठी मी इथं पाचशे ग्रॅम वांगे घेतलेले आहेत, म्हणजेच अर्धा किलो. अशा प्रकारे वांगे घेतले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम असे ताजे वांगे आहेत. आणि खानदेशामध्ये अशा वांग्याचंच भरीत केलं जातं. अशा वांग्याचं भरीत चवीला खूप छान लागतं. तर आता आपण सुरुवातीला हे वांगे भाजून घेणार आहोत. हे वांगे सहसा विस्तवावर किंवा काड्यावर भाजले जातात, पण आज आपण गॅसवर वांगे भाजणार आहोत. मी इथं गॅसवर एक अशा प्रकारे जाळी ठेवलेली आहे. तर ह्या जाळीवर आपल्याला वांगे भाजायचे आहेत. वांग्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे साल लवकर निघते वांग्याची तेल लावल्यामुळं. आता आपल्याला या जाळीवर वांगे ठेवून भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. अशा प्रकारे अशा प्रकारे वांगे आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. दहा ते पंधरा मिनटं लागले आहेत वांगे भाजायला गॅसवर. आपण आता हे खाली काढून याला थोडंसं थंड करून यावरची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. वांगे आपले थंड होत आहे तोपर्यंत आपण ठेचा करून घेऊया. मी इथं आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. थोड्याशा तिखटच आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत, थोड्याशा तिखटच आहेत. याला थोडंसं मी भाजून घेतलेलं आहे मिरच्याला. आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर आणि मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा ठेचा करून घ्यायचा आहे. इथं मी एक खलबत्ता घेतलेला आहे. खानदेशी भागामध्ये ते लाकडाची बडगी राहते, त्यामुळे ठेचा केला जातो आणि वांगेसुद्धा त्यामध्येच ठेच्यामध्ये कुटले जातात. तर आज आपण खलबत्त्यामध्ये हे ठेचा करून घेणार आहोत. आता आपण हे कुटून घ्यायचं आहे. लाकडाच्या बडगीमध्ये केलेलं वांग्याचं भरीत ठेचलेलं खूप छान लागतं. व्यवस्थित आपल्याला कुटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी ठेचा कुटून घेतलेला आहे. आता आपले वांगेसुद्धा थोडेसे थंड झालेले आहेत, तर याच्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. पटकन साल निघते यावरची.
अशा प्रकारे सगळ्या वांग्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. सगळ्या वांग्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे मॅशरनं मॅश करून घ्यायचे आहेत वांगे. एकदम असे बारीक मॅश करायचे आहेत आपल्याला वांगे. अशा प्रकारे मी मॅशरनं व्यवस्थित वांगे असे मॅश करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता व्यवस्थित मॅश झालेले आहेत. इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी छोट्या पळीनं तीन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं आपल्याला जास्तच वापरायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला जिरे, थोडेसे शेंगदाणे घालायचे आपल्याला. शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला चिमूटभर हिंग घालायचा आहे. ओवा घेतलेला आहे मी अर्धा चमचा. आता यामध्ये घालायचं आपल्याला बनवून घेतलेला ठेचा. तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता किंवा वांगे ज्यावेळेस मॅश करतो त्यावेळेस तुम्ही वांग्याच्या वांग्यामध्ये सुद्धा हे ठेचा घालू शकता. फोडणीत घातल्यामुळे आपला लसूण थोडासा फ्राय होतो आणि चवीला आपलं वांग्याचं भरीत खूप छान लागतं. ठेचा सुद्धा परतून झालेला आहे. यामध्ये घालायचं आपल्याला कांद्याची पात. कांद्याची पात सुद्धा आपल्याला दोन मिनटं व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तुम्हाला कच्ची आवडत असेल तर तो वरतून सुद्धा वांग्याचे भरीत बनवल्यानंतर वरतून सुद्धा कांद्याची पात घालू शकता, खूप छान लागते. तर कांद्याची पात सुद्धा दोन मिनटं मी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला आता मॅश करून घेतलेले वांगे घालायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. सध्या थंडीचे दिवस आहेत. थंडीच्या दिवसात वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी खूप छान लागते. आणि थंडीच्या दिवसात भरीत बनवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे वांगे मिळतात, खूप छान वांगे मिळतात थंडीच्या दिवसात. तर नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की एकदा भरीत बनवून बाजरीच्या बरोबर भाकरीबरोबर खा, खूप छान लागतं. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. अगोदरसुद्धा आपण ठेच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, थोडंसं घालायचं आहे मीठ.
असा मस्त झणझणीत आपला ठेचा तयार झालेला आहे. आता आपण हे दोन मिनटं वांग्याचं पर भरीत परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. दोन मिनटं मी हे वांग्याचं भरीत परतून घेतलेलं आहे. चवीला अप्रतिम लागतं हे वांग्याचं भरीत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून खा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंटद्वारे सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.